तर मराठीच्या मुद्द्यावर मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. गिरगावातील Sakhi उद्योगगृहातील मेन्यू गुजराती भाषेमध्ये लिहिल्याचं पाहायला मिळालंय. मेन्यू आणि बिल मराठीमध्ये भाषे भाषेमध्ये करण्याचा इशारा देण्यात आला. मराठी भाषेसाठी मनसेकडून पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. आपण पाहतोय गिरगावमध्ये एक प्रकार समोर आलेला आहे. सखी उद्योगगृहातील मेन्यू गुजराती भाषेमध्ये लिहिल्याचं आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो. मेन्यू आणि बिल हे मराठी भाषेमध्ये करण्याचा आवाहन मनसेकडून करण्यात आलंय.
तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रात जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात जेव्हा व्यवसाय करता, ताई, तुम्ही महाराष्ट्रात जेव्हा व्यवसाय करता तर तुम्ही मराठीत बिल दिलंच पाहिजे, तुमचे बोर्ड मराठीत पाहिजे. तुम्ही गुजरातीत लावा, ऐका, तुम्ही गुजरातीत लावा, इंग्लिशमध्ये लावा, पारसीमध्ये लावा, कुठल्याही भाषेत लावा, पण तुम्ही मराठीत पण लावले पाहिजेत ना बोर्ड.
भाषेवर ऑब्जेक्शन नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.